नमस्कार मंडळी. मंडळी, आज आंबवडे मैदान पार पडलं. मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये bailgada sharyat क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येल होते. म्हणजे आजच्या आंबवडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका तब्बल 14 फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बब्या बरेच दिवसानंतर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला. आजच्या आंबवडे मैदानामध्ये बाब्याचा पेहरा होता आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी sarjya. मंडळी, बाब्याची आणि हिंद केसरी सर्जाची सेमी क्रमांक 2मध्ये आंबवडे मैदानामध्ये 100% ह्याच कारणामुळे हार झाली. नक्कीच बाब्याची आणि सर्जाची गाडी इतक्या पाठीमागे का राहिली? मंडळी, बाब्याची आणि सर्जा गाडीने 100% सेमी क्रमांक 2मध्ये सुट्टा निकाल घेतला असता, पण या कारणामुळे बाब्याच्या आणि सर्जाच्या गाडीने आजच्या आंबवडे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये सुट्टा निकाल घेतला नाही. तर नक्की काय कारण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये हिंदकेसरी बब्या आणि हिंदकेसरी sarjya अगोदर गट क्रमांक 1मध्ये पळाले, पण गट क्रमांक 1मध्ये त्यांची कालांतराने हार झाली. त्यानंतर गाडी पुन्हा नोंदली आणि गट क्रमांक 9मध्ये पळाले. गट क्रमांक 9मध्ये बब्या आणि हिंदकेसरी sarjya तुफान पळाले आणि दानक्यामध्ये सेमीला प्रवेश केला. मंडळी, सेमीला प्रवेश केला आणि सेमी क्रमांक 2मध्ये त्यांची गाडी लागली, बाब्याची आणि हिंदकेसरी सर्जाची. मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये बब्या आणि हिंदकेसरी sarjya पळाले. मंडळी, हिंदकेसरी sarjya आणि बाब्याची सुट्टी झाली. ही सुट्टी चांगल्या तुफान वेगाने झाली आणि चांगल्या दरारामध्ये झाली. मंडळी, सेमी क्रमांक 2मध्ये सुट्टीचा थरार सुटला आणि त्या सुट्टीच्या थरारमध्ये बाब्याची आणि सर्जाची गाडी सुटली. सर्जाची आणि बाब्याची गाडी सुटली. सुट्टीच्या थरारामध्ये जेव्हा सुटली की लगेच बाब्याकडं ही गाडी खेचली. म्हणजे बब्या अलीकडे तासामध्ये आला. अलीकडे बब्या त्या फाटीकून पळत होता, त्या फाटीकडे बाब्याने गाडी वळली आणि दुसऱ्या फाटीमध्ये बब्या लगेच आला आणि त्यासोबत सर्जाही आला. मग गाडी दुसऱ्या फाटीमध्ये पळाली आणि तेवढ्याच टायमामध्ये टाईम व्यस्त झाला आणि लगेच गाडीचा वेग हा थोडा कमी झाला. पुन्हा नंतर गाडीला तुफान वेग लागला आणि चांगलाच टाकाटाकीमध्ये गाडी गेली, गाडी फॉल गेली झाली. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाला आणि हिंद केसरी बाब्याला नक्कीच वेग हा कमी लागला, त्यांची हार झाली. नक्कीच जर गाडी फॉल नसती झाली तर सेमीला 100% सुट्टा निकाल आपल्याला बघायला मिळालाच असता बाब्याचा आणि हिंद केसरी सर्जाचा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक दिसेल. धन्यवाद.